एखादा कार्यक्रम यशस्वी होण्यामागे त्या कार्यक्रमात लावण्यात आलेली साऊंड सिस्टीम तितकीच महत्त्वाची असते. ही साऊंड सिस्टीम हँडल करणारा जो व्यक्ती असतो तो साऊंड इंजिनियर असतो. हा साऊंड इंजिनियर इतका परफेक्ट असावा लागतो की बारीक सारीक गोष्ट ही त्याला माहिती असणे गरजेचे असते. संगीताचे ज्ञान असेल, समोर असणारे प्रेक्षक असतील, तो कार्यक्रम नेमका कुठे आहे, इनडोअर आहे की आउटडोअर आहे, याचं सर्वांचं भान त्या इंजिनियरला असावं लागतं. असेच एक बेळगावचे साऊंड इंजिनियर म्हणजे प्रवीण प्रभू, जे आज आपल्यासोबत आहेत. सर, बेळगावच्या साऊंड इंडस्ट्रीमध्ये तुमचं एक नाव आहे, तर ह्या प्रवासाला सुरुवात कशी झाली नेमकी?
सुरुवात तर तशी माझ्या भावाने केली. त्याचं नाव श्रीकांत प्रभू. त्यांना सुरुवातीला एक 2-4 स्पीकर खरेदी केले आणि त्यानंतर त्याबरोबर आम्ही डेकोरेशन करायचो. पण नंतर जेव्हा मी त्याला जॉईन झालो तेव्हा आम्हाला कुठेतरी रिअलाईज झालं की हे दोन्ही जे डेकोरेशन आणि साऊंड सिस्टीम हे दोन्ही एकत्र करणं थोडं अशक्य आहे, कारण तशी साऊंड सिस्टीमला एक स्किल्ड मॅनपॉवर लागते आणि त्यावेळी तेवढी अवेलेबल नव्हती. त्यामुळे मग आम्ही ठरवलं की डेकोरेशनचं बंद करू आणि पूर्ण वेळ फक्त साऊंड सिस्टीमसाठी देऊ. आणि मग आम्ही साऊंड सिस्टीमची सुरुवात त्यावेळी साधारण 1999 ते 2000 या सालात केली.
सर, साऊंड इंजिनियरची नेमकी जबाबदारी काय असते?
कुठल्याही कार्यक्रमात म्हणजे आत्ता त्याचं महत्त्व खूपच वाढलं आहे आणि पूर्वीही होतं तसं, पण पूर्वीच्या लोकांनी त्याला इतकं प्राधान्य दिलेलं नव्हतं. पण आजचा कुठलाही कार्यक्रम असो, एखादी सभा असो किंवा एखादा गाण्याचा कार्यक्रम ज्याला आपण कॉन्सर्ट म्हणतो तो असो, त्यामध्ये साऊंड इंजिनियरचा पार्ट किंवा साऊंड सिस्टीमचा पार्ट हा खूप मोठा असतो, कारण पूर्ण कार्यक्रम हा साऊंड सिस्टीमवरच चालतो. म्हणजे चांगल्या साऊंड सिस्टीम असेल तर मग आर्टिस्ट ही व्यवस्थित परफॉर्म करू शकतो. जर कोणी मोठा आर्टिस्ट येणार असेल तर ते लोक आपली रिक्वायरमेंट पाठवतात, त्याला आम्ही तांत्रिक भाषेत टेक्निकल रायडर असं बोलतो, टेक रायडर. मग ते टेक रायडर पाठवतात. तर हे टेक रायडर म्हणजे नक्की काय असतं, त्यामध्ये त्यांनी डिटेलिंग केलेलं असतं की बाहेर जी लोकांना ऐकू जाण्यासाठी साऊंड सिस्टीम असते त्याला FOH म्हणतो आम्ही, front of house sound system. मग ते सांगतात आम्हाला की front of house sound system ही तुम्ही बघून ठरवा की किती लोक ऐकायला असणार आहेत, त्याप्रमाणे तुम्ही बघून ठरवा की किती स्पीकर बाहेरच्या बाजूला लावायचे. आणि त्यात दुसरी बाजू असती की MOH, त्याला मॉनिटर ऑफ हाऊस म्हणतो. मॉनिटर हा भाग फक्त आर्टिस्ट लोकांसाठी असतो, कलाकारांसाठी, कारण बाहेरच्या स्पीकर FOH मध्ये काय चाललंय हे त्यांना खूप त्याला महत्त्व देत नाही, कारण मॉनिटरिंग जे असतं MOH, हा MOH त्यांना खूप क्लिअर लागतो. ज्यावेळी मॉनिटरिंग व्यवस्थित झालेलं असेल त्यातून त्यांचा आवाज, त्यांच्या वादकांचा, सहवादक जे असतात त्यांचा आवाज जर व्यवस्थित येत असेल तरच ते व्यवस्थितरित्या परफॉर्म करू शकतात. तर मॉनिटर आम्ही काय करतो, कुठलाही कार्यक्रम असेल की कार्यक्रमाच्या आधी एक तासभर साऊंड सिस्टीम आणली, पटकन जोडली आणि चालू केलं, असं नाही होत यामध्ये. मग आम्ही काय करतो की साधारण संध्याकाळी कार्यक्रम असेल, खूपच मोठा कार्यक्रम असेल तर 1-2 दिवस आधी जोडणी आमची चालू असते, किंवा लहान जरी कार्यक्रम असेल एखाद्या हॉलमध्ये असेल तर आम्ही सकाळी जोडणी करून घेतो. त्या कलाकारांशी पहिल्यांदा बोलतो, म्हणजे साधारण एक 2-3 तास आधी कलाकारांना स्टेजवर बोलवतो, त्यांना सांगतो आम्ही साऊंड चेक घ्या, कारण मग ते सगळे बसले की त्यांच्या बैठकीप्रमाणे ते मॉनिटर जे असतात, मॉनिटर स्पीकर, त्यांचं प्लेसमेंट करावं लागतं आणि ते प्लेसमेंट झालं की त्यांची सगळ्यांची टेस्टिंग घ्यावी लागते. मग मॉनिटरचा आवाज किती ठेवायचा, बाहेरच्या स्पीकरचा आवाज किती ठेवायचा, याचं एक आम्ही गणित तिथं ठरवतो. कारण बाहेरच्या स्पीकरचा आवाज ही तो वातावरण बघून, तो हॉल बघून, तो इनडोअर आहे आउटडोअर आहे हे सगळं बघून आम्हाला सगळं ठरवावं लागतं. एक उदाहरणार्थ घ्यायचं तबला, तबला फक्त तसाच कसा वाजतो आणि जर तो साऊंड सिस्टीमवर त्याचा आवाज यायचा असेल तर तो ॲटलिस्ट ओरिजिनली जसा वाजतो तसा तरी आला पाहिजे त्याचा आवाज, किंवा त्याच्यापेक्षा चांगला आला पाहिजे. असं प्रत्येक इन्स्ट्रुमेंटला एक त्याचा स्वतःचा टोन आहे. तर ह्याला आम्ही म्हणतो साऊंड सेटिंग. आणि दुसरं आलं साऊंड बॅलन्सिंग हा प्रकार असतो की जेव्हा 10-12 इन्स्ट्रुमेंट किंवा एक 15-16 माईक असतील किंवा त्यापेक्षाही जास्त जास्त माईक असतात, तर मग आणि त्याबरोबर मेन असतो गायकाचा आवाज. जर गाण्याचा कार्यक्रम असेल तर गायकाचा आवाज मेन असतो, तर गायकाचा आवाज आणि ह्या सगळ्या इन्स्ट्रुमेंटचा आवाज, त्याला प्रत्येक इन्स्ट्रुमेंटचा किती आवाज द्यायचा तो बॅलन्स झाला पाहिजे. जेव्हा हा सगळा बॅलन्स व्यवस्थित होईल त्याच वेळी एखादा कार्यक्रम फुलतो. जर एक बऱ्याचदा असं होतं की एखाद्या इन्स्ट्रुमेंटचा आवाज जास्त येतो आणि त्यामुळे मग गायकाचा आवाज कमी पडतो. मग काही लोक येऊन सांगतात की नाही, गायकाचा आवाज कमी येतो की गायक व्यवस्थित ऐकू येत नाही. मग हे असं कधी होता कामा नये. त्यामुळे साऊंड इंजिनियरचा रोल प्रत्येक कार्यक्रमात हा खूप महत्वाचा असतो.
सर, रस्त्यावर जी किंवा कार्यक्रमांमध्ये जी लावली जाते ती डॉल्बी आणि इंडोर डॉल्बी म्हणजे इंडोर जे साऊंड सिस्टीम, ह्याच्यात काय फरक आहे नेमका?
हां, खूप फरक आहे या दोन्ही गोष्टीमध्ये, खूप फरक आहे. कारण जसं आम्ही म्हणतो ना, एखादी सभा, मी जसं बोललो, एखादी सभा किंवा गाण्याचा कार्यक्रम जर करायचा असेल तर त्यासाठी चांगल्या दर्जाचे स्पीकर आम्हाला घ्यावे लागतात. कारण काय असतं, त्या कार्यक्रमाला येणारी जे लोक किंवा जे ऑडियन्स बोलतो आम्ही, ते लोक कुठेतरी आजकाल जसं झालं की म्युझिक म्हणतोय, स्वतःला एक आनंद मिळवून देण्यासाठी लोक म्युझिक ऐकत असतात, मोबाईलवर असो किंवा टीव्हीवर असो.
मग लोक आपला वेळात वेळ काढून तशा वेळी काही वेळा सभेला, चांगल्या सभेला किंवा काही गाण्याच्या कार्यक्रमाला येत असतात. मग तो जर व्यवस्थित आवाज त्या स्पीकरमधून यायचा असेल तर आपल्याला चांगल्या दर्जाचे स्पीकर लागतात, जे चांगले ब्रँड आपण म्हणतो किंवा चांगल्या कंपनीचे मिक्सर, जो आम्ही ऑडिओ मिक्सिंग कन्सोल म्हणतो टेक्निकल लँग्वेजमध्ये, मग कन्सोल त्या दर्जाचा लागतो. त्याची सपोर्टिंग इक्विपमेंट जे असतात ते त्या दर्जाचे लागतात. हा भाग आहे सभेचा किंवा एखाद्या म्युझिकल कॉन्सर्टला लागणाऱ्या इक्विपमेंटचा. पण जसं आपण बाहेर जे रोड शोज करतो, आजकाल बघतो रोड शोजमध्ये काय आहे की एक सीडी लावलं आणि ते वाजत राहिलं, मग ते काही ठिकाणी बरं वाजतं, बऱ्याच ठिकाणी खूप वाईट वाजतं. आणि रोड शोमध्ये काय बॅलन्सिंग हा प्रकार नसतो. एक सीडी किंवा एखादा लॅपटॉप लावला, त्यातून गाणं वाजणार, मग ते आपले कान ठरवतील की हा सिस्टीम चांगली वाजतीये की नाही. त्यामुळे इतकं लक्ष ऑडियन्सचं तिकडे जात नाही रोड शोमध्ये, जे डॉल्बी बाहेर आउटडोअरला डॉल्बी लावली जाते. मग या दोन गोष्टीमध्ये परत जे आउटडोअर साऊंड सिस्टीम आहे, या दोन गोष्टीमध्ये खूप फरक आहे की आपण एखादा वरातीत, एखाद्या मिरवणुकीत साऊंड सिस्टीम लावली, तिथं सिस्टीम वाजते, कोणाला काही आवडतं, कोणाला काही नाही आवडत. पण जर एखादा चांगला इंटरनॅशनल किंवा नॅशनल लेवलचा डीजे असेल तर तो आपला परत टेक रायडर पाठवतो, त्याला चांगल्या दर्जाची चांगल्या ब्रँडची सिस्टीम द्यावी लागते. आणि जसं मी बोललो गाण्याच्या कॉन्सर्टसाठी की त्यामध्ये सगळ्याच गोष्टीचा खूप महत्त्वाचा भाग असतो की माईक ही त्या दर्जाचे लागतात, चांगल्या ब्रँडचे माईक लागतात, चांगल्या ब्रँडचे स्पीकर, ॲम्प्लिफायर. इनफॅक्ट आम्ही जी माईकला केबल वायर देतो ती वायर आणि त्याचे कनेक्टरही चांगल्या ब्रँडचे लागतात, कारण एखादी साधी वायर घेतली की त्यातून मग काहीतरी बारीक नॉईस येतो किंवा सिग्नल लॉस होतो, हे सगळं होता कामा नये, कारण नाहीतर मग त्याचा प्रभाव आहे तो पुढच्या कार्यक्रमावर होण्याची खूप दाट शक्यता असते.
स्वप्नपूर्तीकडे पुढचे पाऊल. महिला उन्नती ठेव योजना मिळवा 10.5%. 60 वर्षावरील ज्येष्ठ महिलांसाठी 0.5% जास्त. त्वरा करा. सदर योजना दिनांक 30 एप्रिल 2019 पर्यंत उपलब्ध. ठेवीचा कालावधी 15 महिने. अधिक माहितीसाठी आपल्या नजीकच्या लोकमान्य सोसायटीच्या शाखेशी संपर्क साधा. Lokmanya multipurpose cooperative society limited 217पेक्षा अधिक शाखांसह महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि दिल्लीमध्ये कार्यरत.
साऊंड इंजिनिअरिंग क्षेत्रात आता प्रोफेशनल कोर्सेस सुरू झाले, तर जी मुलं आता ह्याच्यात येत आहेत त्यांना कशा प्रकारे संधी उपलब्ध आहेत यापुढे?
साऊंड इंजिनियर क्षेत्रात आता बऱ्याच इन्स्टिट्यूट येत आहेत ज्या ह्या कोर्सेस कंडक्ट करत आहेत आणि नवीन मुलांना यामध्ये खूप करण्यासारखं खूप काही आहे, त्यांना खूप संधी आहे. आणि परत साऊंड इंजिनियर म्हणजे फक्त स्पीकर लावले, एखादा कार्यक्रम म्हणजे एखादा सभा, गाण्याचा कार्यक्रम किंवा फक्त डीजे डॉल्बी नसून यामध्ये परत काही पोटशाखा आहेत, जसं ब्रॉडकास्टिंग इंजिनिअरिंग येतं जे एखादा रेडिओ चॅनल चालवण्यासाठी केलं जातं, परत यामध्ये दुसरा भाग आहे तो रेकॉर्डिंग इंजिनियर, जिथे जे आपण गाणी आजकाल ऐकतो ती कुठल्या तर ऑडिओ रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये रेकॉर्ड केली जातात, तर तो रेकॉर्डिंग इंजिनियर वेगळा असतो. म्युझिक प्रोडक्शन हा त्यामधली परत दुसरी शाखा आहे आणि परत लाईव्ह साऊंड इंजिनिअरिंग ही एक त्यातली परत पोट शाखा आहे आणि परत DJ हाही कोर्स येतो. हे सगळे साऊंड रिलेटेड कोर्स आहेत आणि ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये आजकाल करण्यासारखं खूप आहे. जर मुलांनी करायचं ठरवलं तर यामध्ये खूप काही करण्यासारखं आहे. फक्त ते त्यांनी त्या गोष्टीचं महत्त्व जाणून घेतलं पाहिजे की ही गोष्ट करण्यासाठी फक्त आपल्याला 12वीपर्यंत शिक्षण घेऊन चालणार नाही, त्याबरोबर म्युझिकची आवड असणं खूप महत्त्वाचं आहे. म्युझिकची आवड, म्युझिकचं नॉलेज हे असणं खूप महत्त्वाचं आहे.
सर, आता आजपर्यंत तुम्ही बऱ्याच मोठ्या कलाकारांबरोबर काम केलं, कोणाची थाप अशी जी लक्षात राहिली असं तुम्हाला वाटतंय?
तसं मी आजपर्यंत साधारण काही नावं सांगायची झाली मोठी तर पंडित हरिप्रसाद चौरसिया, नंतर पंडित शिवकुमार शर्मा, पंडित सुरेश वाडकर, स्वप्नील बांदोडकर, आशाताई भोसले आणि बऱ्याच काही श्रेया घोषाल, हे या आणि अशा बऱ्याच लोकांच्या बरोबर काम केलं. आज पंडित अजित कडकडे यांच्याबरोबर यांच्या कार्यक्रमालाही आम्ही आमची साऊंड सिस्टीम प्रोव्हाइड केली आणि मी स्वतः फक्त साऊंड सिस्टीम प्रोव्हाइड न करता मी स्वतः साऊंड इंजिनियर म्हणून ह्या लोकांसाठी मी काम केलं.
सर, एखादा कार्यक्रम सुरू असताना असा हजारांचा मॉब समोर असतोय आणि एखादे काहीतरी बारीकसा आवाज झाला की लगेच साऊंड इंजिनियरला शोधला जाते की आवाज कुठून आला, काय झाला. अशा फजितीही भरपूर वेळा होतात. असा एखादा अनुभव आला का तुम्हाला?
हा झाला असा एखादा एक अनुभव माझा असा आहे आणि तो खूपच वाईट आहे तसं सांगायचं म्हटलं तर. कारण बऱ्याच कार्यक्रमात काय असतं की कार्यक्रम उठला की मला खरं तर हे बोलण्याआधी मी एक नमूद करू इच्छितो की मला कुठल्याही आर्टिस्टला यामध्ये ब्लेम करायचं नाही आहे, पण एक अनुभव असा आहे की एक कार्यक्रम चालू होता आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की कार्यक्रम चांगला झाला की तो आर्टिस्टमुळे होतो आणि कार्यक्रमात काहीतरी विघ्न आलं म्हणजे टेक्निकल विघ्न आलं की त्याचं खापर साऊंड सिस्टीम वाल्यावर फोडलं जातं जनरली. तर बेळगावमध्येच एक कार्यक्रम झाला होता, एक संस्थेने कार्यक्रम केला आणि तो सलग 3 दिवस त्यांनी 3 दिग्गज कलाकारांना बोलवलं होतं. तर त्यावेळी मग झालं असं की पहिल्या दिवशीच्या कार्यक्रमात आमची साऊंड सिस्टीम खूप सुंदर, म्हणजे साऊंड सिस्टीमचं काम आम्ही खूप सुंदररित्या निभावून नेलं त्यावेळी. आणि परत दुसऱ्या दिवशीचाच कार्यक्रम होता, त्याच संस्थेने ठेवलेला, दुसरे कलाकार होते दुसऱ्या दिवशी आणि हॉल तुडुंब भरला होता. त्यावेळी पहिली 4-5 गाणी व्यवस्थित आम्ही साऊंड बॅलन्स केला, कार्यक्रम चालू झाला, त्या जे सहगायक होते त्यांनी खूप सुंदर गाणी परफॉर्म केली आणि आम्हीही निवांत होतो की आता साऊंड व्यवस्थित बॅलन्स झालाय म्हणून. पण ज्यावेळी ज्या कलाकारा होत्या त्या आल्या आणि मग त्यांनी ठरवलं की आपण ट्रॅकवर, म्हणजे आम्ही ज्याला कराओके ट्रॅक म्हणतो त्यावर त्या गाणं म्हणणार होत्या, कारण कराओके ट्रॅकचा एक वेगळा इम्पॅक्ट असतो, जे फक्त 4-5 वादकांच्या मध्ये तो इम्पॅक्ट काढणं थोडं कठीण होतं. त्यामुळे त्यांनी ठरवलं होतं की त्यांची त्यावेळची काही गाजलेली गाणी होती ती त्या ट्रॅकवर गाणार आहे. म्हटलं आम्ही हो. आणि मग आम्ही त्यासाठी प्रोफेशनल CD player वापरतो त्या CDs play करण्यासाठी. आणि त्यावेळी मग तो त्यांनी ती CD दिली आणि त्यांनी गाण्याला सुरुवात केली त्या गायिकेने. आणि मग साधारण 1 मिनिट 29 सेकंद अथवा 30 सेकंदला ती CD stuck झाली. मग त्यावेळी मग आमचेही धाबे दणाणले की नक्की झालं काय, की कुठे कुठे चुकलंय आमच्याकडून, कुठे टेक्निकल फॉल्ट येतो. मग लक्षात आलं की CD stuck झाली. मग आम्ही CD परत CD प्लेअरमधून बाहेर काढली, परत ती पुसून वगैरे घातली, परत 1 मिनिट 29 सेकंद अथवा 30 सेकंदाला CD stuck झाली. पण त्यांनी सांगितलं की नाही, तुमचं CD player खराब आहे वगैरे असं सांगितलं. पण नंतर आम्ही परत CD काढली आणि बघितलं तर त्यावर खूप मोठा स्क्रॅच होता, जो ज्यामध्ये आमचा काहीच भाग नव्हता, तो त्यांच्याही नजर चुकीनं कसा तरी स्क्रॅच झाला असेल. पण ह्या गोष्टी बऱ्याचदा ऑडियन्सला काही नाही कळत. आणि आता आम्ही सगळेच साऊंड इंजिनियर त्यासाठी यूज टू झालो आहोत, त्यामुळे त्यात नवीन असं काही नाही. पण बऱ्याच ठिकाणी आमच्या कार्यक्रमाला वाहवा आपले जे आयोजक असतात किंवा जे परफॉर्मर असतात, आर्टिस्ट लोक, हे आमच्या कार्याची वाहवाही करतात. ही त्यातली दुसरी बाजू आहे.
हा प्रश्न विचारण्यामागचा उद्देश असा होता की नेमकी किती खबरदारी घ्यावी लागते साऊंड इंजिनिअरिंगला किंवा तो साऊंड इंजिनियर किती केअरफुली काम करावा लागतो, हे त्याचा मागचा एक उद्देश होता की किती व्यवस्थित पद्धतीने तो काम करू शकतोय. सर, आता साऊंड सिस्टीममध्ये आणि नवीन कोणते कन्सेप्ट येत आहेत का, किंवा दिवसागणिक टेक्नॉलॉजी बदलते त्याप्रमाणे साऊंड सिस्टीममध्ये नवीन काय येत आहे का?
हो, टेक्नॉलॉजी तर दर 6 महिन्यांनी बदलत आहे तुम्ही म्हटल्याप्रमाणे. कारण आता फक्त साऊंड सिस्टीमच नाही की पूर्ण ओव्हरऑल टेक्नॉलॉजीमध्येच खूप दर 6 महिन्यांनी बदल होत चाललेला आहे. त्यामधला साऊंड सिस्टीम हा त्यामधलाच एक भाग आहे. पूर्वी कसं व्हायचं तर अगदी पूर्वीच्या काळात गेलो तर ते फक्त 1-2 भोंगे असायचे, ज्याला आम्ही कर्णे म्हणतो, काही लोक त्याला भोंगे म्हणतात, फक्त भोंगे असायचे. नंतर फक्त साधे स्पीकर आले. आता तर फ्लाईंग सिस्टीम म्हणून आली आहे, जी आम्ही सिस्टीम वर हँग करतो, त्याला एक स्ट्रक्चर उभा करतो आणि त्याला ती सिस्टीम हँग करतो. तर ही फ्लाईंग सिस्टीम आलेली आहे. आणि त्यामध्ये परत खूप चांगले चांगले ब्रँड आलेले आहेत साऊंड सिस्टीममध्ये, फ्लाईंग सिस्टीममध्ये, जे made in USA, made in Germany वगैरे आहेत, हे चांगले चांगले ब्रँड आलेले आहेत. आणि फक्त स्पीकरचा यात भाग फक्त स्पीकरचाच भाग नाही आहे, त्याला लागणारा जो ऑडिओ कन्सोल असतो, ऑडिओ मिक्सिंग कन्सोल, तेही वेगवेगळ्या ब्रँडचे आले आहेत. त्यामध्ये खूप काही फंक्शन, पूर्वी सगळं ॲनालॉग असायचं की आपल्या डोळ्यासमोर असायचं की काय चाललंय, की हे आपल्याला पटकन दिसतं. पण आता कसं झालंय की डिजिटल कन्सोल आल्यामुळे सगळं टचस्क्रीन असतं, त्यामध्ये एकामध्ये एक असे पेजेस असतात, त्यामुळे आजकाल एखाद्या टेक्निशियनला खूप अलर्ट राहावं लागतं. म्हणजे अगदी सुरुवातीपासून सांगायचं झालं तर स्पीकरला गेलेली केबल हे आम्हाला बघावं लागतं की स्पीकर त्या ॲम्प्लिफायरपासून स्पीकरचं अंतर काय आहे, तेवढ्या मग गेटची केबल पहिल्यांदा वापरावी लागते, त्या स्टँडर्डचे कनेक्टर्स वापरावे लागतात, कारण चुकून कनेक्टर लूज झाला तर एखादा स्पीकर बंद पडू शकतो. कार्यक्रमात सेटअप झालं की आम्ही 10-12 जे काय माईकच्या केबल्स वगैरे घालतो, प्रत्येक केबल आम्हाला हलवून चेक करावी लागते की हा ही केबल चांगली आहे की नाही, कारण एकदा कार्यक्रम चालू झाला की मग आपल्याला नंतर चेकिंगला किंवा ती केबल चेंज करायला खूप कमी स्कोप असतो. किंवा जर त्यावेळी कार्यक्रम चालू असताना एखादी माईक बंद पडला, एखादी केबल खराब असल्यामुळे, तर मग तिथे थोडं आर्टिस्टही थोडे डिस्टर्ब होतात किंवा एक जो मूड बनलेला असतो कार्यक्रम ऐकण्याचा कलाकारांचा देखील आणि जे आलेले ऑडियन्स, तो मग कुठेतरी त्यावर विरजण येतं. त्यामुळे आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी चेक कराव्या लागतात.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्या Tarun Bharat सोशल मीडियाला भेट दिला आणि साऊंड इंजिनिअरिंग क्षेत्राविषयी माहिती दिला. आज आपल्यासोबत होते प्रवीण प्रभू, जे बेळगावचे एक साऊंड इंजिनियर म्हणून काम करतात. आजपर्यंत अनेक कार्यक्रम त्यांनी यशस्वी केले आहेत. एक पडद्यामागचे कलाकार ते असतात, त्यांना आज पडद्यावर आणण्याचा हा आमचा एक प्रयत्न होता. कॅमेरामॅन तौसिफ मुजावरसह Sushant Kurangi, Tarun Bharat social media team, Belgaum.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.